नमस्कार, मी Anuja Salvi. माझ्या चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. व्हिडिओमध्ये बघताय तुम्ही की इथे आम्ही गाजराचं हार्वेस्टिंग करतो आहे. त्याचं असं झालं की आम्ही जून ते सप्टेंबर या महिन्यामध्ये मुलीकडे अमेरिकेला गेलो होतो आणि त्यावेळी त्यांनी त्यांच्या बॅकयार्डमध्ये बऱ्याच भाजीपाला लावलेला होता.
नाईस.
त्यातच हे गाजरसुद्धा लावली होती आणि साधारण जुलै एंडला वगैरे गाजर छान तयार झाली होती आणि त्याचं आम्ही आता हार्वेस्टिंग करतो आहे.
परफेक्ट.
ओ, हा बघ.
ओ, स्प्लिट झालाय.
हो, तीन तीन.
<laughs>
आता भरपूर गाजरं तर आमची काढून झालेली आहेत. आता गाजर नुसतं खाऊन किंवा गाजर हलवा करून संपणार होती, पण त्याचा पालासुद्धा खूप छान ताजा होता, त्यामुळे त्याचंही काहीतरी करावं असा विचार केला. भाजी तर नक्कीच होईल असं वाटलं, त्यामुळे यूट्यूबवरती बघितलं गाजराच्या पाल्याचा कोणी भाजी बनवली आहे का, तर भरपूर रेसिपी मिळाल्या. तर पालेभाज्या जशा बनवतात त्याचप्रमाणे बहुतेक रेसिपीज होत्या, त्यामुळे मी सुद्धा भाजी बनवायला घेतलेली आहे. जमिनीखाली गाजराची पूर्ण वाढ होईपर्यंत वरचा पाला आहे तो थोडा जून होतो, त्यामुळे फक्त पानं पानं घ्यायची, त्याचे देठ नाही घ्यायचे, कारण ते चरचरीत लागतील आणि शिजणारही नाहीत चांगले. स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे भाजी आणि बारीक चिरून घेतली. पाणी त्यातलं पूर्ण निथळवून टाकलं आणि बारीक चिरून घेतलेली आहे. आता भाजीत घालण्यासाठी इथे मुगाची डाळ पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे. भाजी बारीक चिरलेली आहे आणि एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. पाच सहा लसणीच्या पाकळ्या ठेचून घेतल्या, डाळीतलं पाणी काढून टाकलेलं आहे आणि हे नेहमीचे आपले मसाले घेतलेले आहेत. तर कढईमध्ये तेल घातलं, त्यात ठेचलेला लसूण घालून थोडंसं परतून घेतला लसूण आणि त्यातच आता बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदासुद्धा परतून घ्यायचा चांगला. त्याच्यामध्ये हिंग हळद घातली आणि तिखटपणा येण्यासाठी एकतर आपण हिरवी मिरची घालू शकतो, पण मी इथे लाल तिखट घातलेलं आहे. तिखट घातल्यानंतर जरा कांदा परतून घेतला आणि त्याच्यामध्ये भिजलेली मुगाची डाळ घातली. डाळसुद्धा थोडी परतली आणि त्याच्यामध्ये चिरलेली भाजी टाकलेली आहे.
भाजी जरा परतली टाकल्यानंतर आणि त्याच्यामध्ये अंदाजानुसार मीठ टाकलेलं आहे. आता ही भाजी थोडी जून असल्यामुळे त्याच्यामध्ये शिजण्यासाठी थोडं पाणी घालावं लागलं. तर पाणी घालून झाकण ठेवून भाजी शिजवून घेतली आहे. तर ही भाजीची चव या साधारण शेपूच्या भाजीसारखी वाटली मला. शेपूची भाजी खूपच स्ट्रॉंग असते स्मेल त्याचा, पण ह्याला हलकासा तसा शेपूच्या भाजीसारखा वास येत होता किंवा चव लागत होती त्याची, पण पोळीबरोबर खूप छान लागली.
भाजी शिजल्यावरती त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं ओलं खोबरं टाकलेलं आहे.
तर अशा प्रकारे आम्ही गाजराचं हार्वेस्टिंग केलं, गाजराचं सॅलडमध्ये वापर केला, त्याचा गाजर हलवा केला आणि पालासुद्धा फेकून न देता त्याची भाजी बनवलेली आहे. तर हा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.